मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर, वधूवर 99235 96378 असे महाराष्ट्रात माझे एकूण 8 ग्रुप आहेत. गेली 35 वर्षे मी हे पोलीस खात्यात असतानापासून, म्हणजे माझे लग्न झाल्यापासून हा माझा छंद आहे आणि तो मी करत आहे आणि करत राहणार. मित्र हो, 2019पासून आज पाहतो 260 मुलामुलींचे विवाह झालेले आहेत एंगेजमेंट होऊन. आजचा विषय असा आहे, आईवडिलाचं मुलांनी कर्ज कवा फेडणार? मित्र हो, मला या व्हिडिओच्या मार्फत एकच सांगायचं आहे, आईवडील विशेषतः आई 9 महिने पोटात बाळाचा गर्भ सांभाळते. ज्यावेळेस डिलिव्हरी होते त्यावेळेस त्या वेदना काय होतात त्या आईला, मातेला माहीत. ज्यावेळेस मूल जन्माला येतो त्यानंतर हळूहळू तो मोठा व्हायला लागतो. ज्यावेळेस आईच्या मांडीवर तो संडास करतो, विष्ठा करतो, त्यावेळेस आई ती टाकून देत नाही. तिचं किती जरी वास आला तरी तो धुते आणि आपल्या बाळाकडं वेळोवेळी लक्ष देते. बघा, लहान मुलाला लहानाचं मोठं करते. ज्यावेळेस तो पहिलीत जातो त्यावेळेस त्याला आंघोळ घालणे, आंघोळ झाल्यानंतर ड्रेस घालणे, त्याचे केस विचरणे, इथपासून की लहान असताना बी जर ते बाळ तिकडं पाळण्यात असेल आणि जर रडलं तर काम करता करता काम गॅस बंद करून पहिले बाळाला पाजविते आणि मग आपल्या कामाला लागते. बाळ झोपी गेला का नाही खात्री करते आणि बाळ झोपी गेली त्याच्या बाजूला उसउशी ठेवते. म्हणजे आई माझ्याजवळ आहे अशी भावना ती दाखवून देते. म्हणजे बघा, मातेचं किती बाळावर प्रेम असतं. मुलगा जसा जसा मोठा व्हायला झाला, पहिली जातो, दुसरी जातो, चौथी, पाचवी, आठवी, नववी, दहावी, 11वी, 12वी होतो. ज्या ज्या वेळेस तो शिकत असतो, वडील त्याच्या लक्ष असतं वडिलाचं, माझा मुलगा हुशार व्हावा, माझा मुलगा मोठा व्हावा, अधिकारी व्हावा.
आपल्या पायातलं चप्पल फाटलेलं असतं आहे, परंतु मुलाला 500 रुपयाचा चप्पल घेतो, 200 रुपयाचा, 100 रुपयापासून सुरू करतो. छान छान चप्पल कपडे घेतो आणि मुलाला सूट बूट घालून, कपडे घालून, नटवून थटून शाळेत सोडतो. आपल्या अंगावर कपडे फाटले असतील, परंतु आपल्या मुलाची खूपच काळजी घेतो, कारण मुलाला एवढं चाणाक्ष बनवतो. मुलाला खायला प्यायला आणतो, बिस्किट पुडा आणतो, चांगले चांगले बदाम काजू पदार्थ आणतो आणि मग तो अशा पद्धतीने मुलाची जोपासना करतो आणि मुलगा मोठा होतो आणि सर्व्हिसला लागते. आणि नोकरी लागल्यानंतर तो जर आईवडिलाकडं जर लक्ष नाही दिलं तर मग कर्ज कसं फिटणार? दूध का कर्ज कैसा फिटाएंगे? दूध का कर्ज कैसा फिटाएंगे? अहो, दुधाचं कर्ज कसं फेडणार? फिटू शकणार? फिटू शकणारच नाही. जर तुमचं लक्ष जर आईवडिलाकडं असेल, वेळोवेळी आईवडिलाकडे जेवले का? मुलाने जर घरी आला आणि आईला विचारला, आई तू जेवलीस का? तू का झोपलीस? असं जर विचारलं तर आईचा आजार 50% कमी होतो. जर आई झोपली आणि मुलगा आला आणि गपचीप जेवण करून नोकरीला गेला तर बघा किती आईला दुःख होतं आहे. ह्याची जाणीव जो वडील होतो त्यालाच कळतं की आई वडिलाला किती कष्ट सहन करावे लागते. ज्यावेळेस बाप होतो त्यालाच त्याची जाणीव होते. कुठल्याही गोष्टीची कमी पडू देत नाही आईवडील. मग मित्र हो, लक्ष करा. आपण ज्यावेळेस नोकरी लागतो, मोठे होतो, घरी आल्यानंतर आईवडिलासाठी काही कधी खायला आणलं आहे का आपण? आईच्या पायातला चप्पल तुटला, तुम्ही चप्पल आणा. आईला वाटते मी लहानाचं मोठे केले, लेकराची काळजी घेते, शिकविले, हुशार केले, टाळू माखले, मग त्याचं प्रायश्चित मला चांगलं मिळाले. मला तो साडी आणतो, पगार झाली की पहिली साडी आणला मुलानं, माझं कर्ज फिटलं रे म्हणती, साडी आणती. आईला ज्यावेळेस साडी आणतो ना त्यावेळेस किती आनंद होतो आईला. चप्पल, आईला चप्पल आणली, वडिलाला कपडे आणले, बघा किती आनंद वाटतो आई वडिलाला. मी लहानाचं मोठं केले, शिकविले, संस्कार दिले, म्हणून मुलगा माझ्याकडे लक्ष दिले, माझे मुलं चांगले निघालेत, खूपच आनंद वाटतो. म्हणून आपण लहानाची आईवडिलाला मोठे आईवडिलांनी लहानाचं मोठं करतात मुलाला, मुलाची खूप काळजी घेतात, शिकवितात. पण जर मुलगा संगत गुण सोबत गुण जर दारुड्या निघाला तर मग बघा किती दुःख आईवडिलावर संकट कोसळते. मग जर मुलगा दारुडा निघाला तर वाटणार आम्ही काय पाप केलं होतं, आमच्या नशिबाला असा मुलगा दारुडा आला. आणि जर एखादा चोरटा निघाला तर मग खाली मुंडी घालावीच लागते. गल्लीतले लोक मारत येतात आणि पोलीसच्या हवाली करतात. ज्यावेळेस आईला कळतं की आपल्या लेकरं चोरी केला आणि तो पोलीस स्टेशनमध्ये अटक आहे. बघा, आत्महत्या, आईवडिलांनी आत्महत्या करण्याच्या पलीकडे काय असतं आईवडिलाकडे? मग हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांनी बघावा आणि वेळीच आपल्या मुलाबाळाला संस्कार चांगले घडवावेत. मुलाला तुम्ही चांगले संस्कार घडलो तर मग तुमच्या पायातलं चप्पल फाटलं का नाही मुलगा बघणार. त्याला शिकवा, मोठं लहानाचं मोठं करा, मोठा अधिकारी बनवा. जर तो नोकरी लागला किंवा काही कमवायला लागला, सगळ्यालाच नोकरी मिळत नाही आणि सगळेच कलेक्टर होत नाहीत, तहसीलदार होत नाहीत. पण त्या त्या पद्धतीनं त्याला शिकवा. त्याची बुद्धिमत्ता कमी असेल तो धंदा टाकेल, पण त्याला जेणेकरून तो आता स्वतःच्या पायावर कमवेल इथपर्यंत त्याच्याकडे लक्ष द्या. तुम्ही जर तुमचं कसं आहे, टिट फॉर टॅट आधीच म्हणतात. जसं तुम्ही त्याला ट्युशन द्याल, शिकवाल, त्याच्याकडे लक्ष द्याल, जसं घडवाल तो तसं घडतो. आणि जर माझा मुलगा शाळेत चालला आहे, मुलासंग खूप खेळतो, मित्र लय आहेत, मग त्यातला एखादा वाईट मित्र मिळाला की त्या नादानं तो वाईट मार्गाला लागतो. आईवडील लक्ष देत नाहीत. आईवडिलाला वाटतं की माझा मुलगा चालला आहे आणि मुलगा येऊ लागला आहे. एवढ्यावर जमत नाही. सध्याचा काळ बदलत चालला आहे. जर आपल्याला वाटत असेल मुलांना आपल्या दुधाचं, आईवडिलाच्या कष्टाचे कर्ज फेडावे, तितकीच आईवडिलाची जबाबदारी पण आहे की आपला मुलगा व्यवस्थित राहतो का, शाळेत जातो का, अभ्यास करतो का, इतर ट्युशनला म्हणून जातो, तो ट्युशनला कुठं जातो, इथपर्यंत सगळं ट्युशन खरंच ट्युशनला जातो का नाही, इथपर्यंत बारकाईने काळजी घेतली पाहिजे आणि मुलाला घडलं पाहिजे. आईवडिलाला जर वाटलं, आपल्या आईला वाटलं बाबा मी एवढं प्रयत्न केले, खूप केले, खूप त्या मुलासाठी कष्ट घेतले, लहानाचं मोठं केले, 9 महिने पोटात सांभाळले, तो लहानाचं पहिलीपासून त्याला आंघोळ घातले, कपडे घातले, छान छान कपडे घालून शाळेला पाठविले आणि तो मोठा झाला, शिकला.
तो चांगला झाला तर तुमचं दुधाचं ऋण फिटेल. दूध का कर्ज निभाना है, ही वाक्य तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला त्याचा एक वेगळा आनंद वाटेल. जर मुलगा व्यसनी निघाला, दारुड्या निघाला, घरफोड्या करणार निघाला, त्या आईवडिलावर काय बितते ते त्यांनाच माहीत. आम्ही बघतो पोलीस स्टेशनमध्ये असताना बरेच आईवडील येऊन मुलाला अटक केली म्हणजे की रडतात, गायवाय होतात. बघा, आम्ही चांगलं करतो, मुलाला पुन्हा करू देत नाही म्हणतात. पण काय करणार, त्याचे दोस्त त्याला बसू देत नाहीत. त्याचा संपर्क, त्याचे मित्र त्याला बसू देत नाहीत. चोऱ्या करायचं, दारू प्यायचं, धिंगाणा करायचे, मारहाणी करायच्या, अशा गुणप्रवृत्तीचा तो बनतो. मग आईवडील काही करू शकत नाहीत. हाताबाहेर झालेली केस असते. म्हणून आपल्याला आईवडिलाला वाटत असेल माझ्या दुधाचं कर्ज फिटलं पाहिजे, तर आपण ज्या पद्धतीनं ट्रीटमेंट देतो त्याच पद्धतीने मुलाकडे लक्ष ठेवा. आणि बघा, आजकालचा शाहरुख खान एवढा मोठा झाला आहे, तरी त्याला पोलिसाकडे शरण यावं लागलं का नाही? त्याचा मुलगा अटक झाला, किती चांगलं वाटलं. मोठा अधिकारी झाला, एखाद्याचा कलेक्टर झाला, तहसीलदार झाला, मग आईवडिलावर किती आनंद वाटतो. मुलगा 10वी पास झाला, 99% मार्क घेतला, लगेच वडील फटाके आणतो आणि फटाके वाजवितो आणि गल्लीत पेढे वाटतो. माझ्या मुलाने 99% मार्क घेतले, माझ्या मुलाने 100% मार्क घेतले, माझ्या मुलीने 85% मार्क घेतले. किती आनंद वाटतो आईवडिलांना. त्यासाठी आपल्याला बी तेवढी जबाबदारी आहे. आपल्या मुलांना आपलं दुधाचं कर्ज फेडावं असं वाटत असेल तर तेवढीच आईवडिलाची जबाबदारी आहे. मला सर्व विद्यार्थ्यांना, मला जे शाळेत शिकत आहेत त्यांनी आपण शाळेत जाताना आपण इतर मित्र कसे असावेत, विशेषतः पाचवीपासून विशेष लक्ष दिलं पाहिजे. सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी त्या शिकणाऱ्या मुलांना आईवडिलांनी टिकलं पाहिजे की हा मुलगा कोणासोबत खेळतो, कोणासोबत शाळेला जातो, तो भांडणं करतो का, धिंगाणा करतो का, याची काळजी घेतली पाहिजे. शाळेत गेलं तर क्लास टीचरला भेटलं पाहिजे. क्लास टीचरचा अधूनमधून क्लास टीचर विचारलं पाहिजे, तो शाळेत व्यवस्थित येतो का, अभ्यास करतो का, मुलाशी भांडणं करतो का, लक्ष द्या. इथपर्यंत काळजी घ्यायला पाहिजे. मग तुमचं दूधचं कर्ज फिटलं म्हणून समजायचं. ज्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं लक्ष देईल, तुम्हाला पोलीस स्टेशनला जायची गरज नाही, कोर्टात जायची गरज नाही. सोबत मुलाला घेऊन जा, सोबत मुलाला घेऊन या आणि शाळेत वेळोवेळी खात्री करा, अभ्यास करून घ्या. मग तुमचं दूधचं कर्ज फिटलं म्हणून समज आहे. पिक्चर निघालता दूध का कर्ज, दूध का कर्ज निभाना है. मग आपल्याला जर निभवायचं असेल तर चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट द्या आणि त्या पद्धतीनेच अपेक्षा करा. बस, माझा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर ग्रुपवर पाठवा. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ. बोलता बोलता काही चुकलं असेल तर मला माफी असावी. परत एकदा शिवशरणार्थ.